आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देणारे खासदार धैर्यशील माने यांनी विशेषतः वाड्या वस्त्यांची कनेक्टिव्हिटी वाढवण्यावर भर दिला आहे. सर्वच वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते त्यांनी खासदारकीच्या काळात पूर्ण केले आहेत. त्यामुळे वाड्या वस्त्यावरील नागरिकांना मुख्य प्रवाहाशी संपर्क साधणं सुलभ झालं आहे. कामातून आपली ओळख निर्माण करणाऱ्या धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन सौ वेदांतिका माने यांनी केलं. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आज पन्हाळा तालुक्यातील करंजफेन, बांदिवडे, गवळेवाडी, पवारवाडी, मान, कात्रेवाडी, इंजुळे, सोमवारपेठ, निकमवाडी, धबधबेवाडी, राक्षी, पन्हाळा, नेबापूर, आपटी, माळुंगे, जेजू, जेऊत आणि माले आदी गावांचा दौरा करून मतदारांशी संवाद साधला. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी प्रत्येक गावात हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. महिलांनी जागोजागी औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.